पेरणीपूर्वी बियाण्यांचा दर्जा म्हणजे त्यांची उगवण क्षमता तपासणे अत्यंत महत्वाचं आहे आणि या सोप्या प्रक्रियेने तुम्ही अगदी घरच्या घरी हे करू शकता पहिले तर साहित्य गोळा करा दहा बियाणे कोणतेही उदाहरणार्थ सोयाबीन स्वच्छ कापड किंवा टिश्यू पेपर पाण्याची बाटली आणि प्लास्टिक पिशवी आता प्रक्रिया करा कापड किंवा टिश्यू पेपर ओलसर करा त्यावर दहा बियाणे ठेवा कापड दुमडून बियाणांना झाकून घ्या हे कापड प्लास्टिक पिशवीत ठेवा आणि पिशवी उगदार जागी ठेवा बस आता निरीक्षण करा चार पाच दिवसांनी बघा किती बियाणे अंकुरित झाले ही उगवलेली बियाणे तुम्ही मोजता तेव्हा तुम्ही त्यांची उगवण क्षमता मोजूर असता आता उदाहरणार्थ आठ बियाणे उगवले असतील तर उगवण क्षमता ऐंशी टक्के झाली ऐंशी टक्के किंवा अधिक म्हणजे बियाणे चांगले आहेत साठ ते सत्तर टक्के असेल तर पेरणी करताना बियाण्यांचे प्रमाण वाढवा आणि पन्नास टक्केपेक्षा पेक्षा कमी असेल तर ती बयाने शक्यतो वापरू नका सोपं आहे आणि अशीच माहिती पाहण्यासाठी पालवी अॅग्रिकोला फॉलो करायला सुरुवात करा